नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P F O कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, जाणून घ्या कधी मिळणार छप्परफाड पेन्शन. पहा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता E P F O news काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P F O news, P F कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, जाणून घ्या कधी मिळणार छप्परफाड पेन्शन. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सरकारने आणखीन एक योजना राबवली आहे ज्याद्वारे तुम्हाला दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. तुम्ही नोकरी सोडल्यानंतर आयुष्यभर या पेन्शनचा लाभ घेऊ शकता, ज्यामुळे कोणत्याही प्रकारच्या खर्चात अडचण येणार नाही. पी एफ जमा करणारी संस्था म्हणजेच ई पी एस, जी दर महिन्याला पेन्शन देण्याचे काम करते. बघा पुढे, नोकरी करताना कर्मचाऱ्यांना पी एफ कट होत असेल तर निवृत्तीनंतर दर महिन्याला पेन्शन मिळू शकते, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यामुळे पी एफ कर्मचाऱ्यांनी काही गोष्टी लक्षात घेणं या ठिकाणी आवश्यक आहे, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा, या ठिकाणी पी एफ कर्मचाऱ्यांशी संबंधित महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण या ठिकाणी पाहूया. नोकरी करताना कंपनी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग पी एफ खात्यात जमा करते. कंपनीच्या योगदानापैकी तीन पॉईंट सदुसष्ट टक्के कर्मचारी म्हणजे भविष्य निधी ई पी एफ आणि आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एसमध्ये हस्तांतरित केले जातात. पी पी एफमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना ई डी एल आयचा लाभ दिला जात आहे, ज्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. बघा, या काळात जर पी एफ कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर नामनिर्देशित व्यक्तीला सहजपणे लाभ मिळेल. या व्यतिरिक्त नामनिर्देशित व्यक्तीला सात लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण देखील दिले जाते. तुम्ही पी एफ खात्यात गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला किती पैसे मिळतील हे तुम्ही सहजपणे जाणून घेऊ शकता. यासाठी ई पी एफ ओच्या या ठिकाणी अधिकृत वेबसाईटवर गुंतवणूकदारांना पेन्शन कॅल्क्युलेटरची सुविधा उपलब्ध करून दिली जाते, जेथे तुम्ही तुमची नोकरी आणि उत्पन्नाची माहिती देऊन सहजपणे तपासणी करू शकता. बघा, पेन्शनचे गणित काय असणार आहे. पी एफ कर्मचाऱ्यांना पेन्शन कॅल्क्युलेटरचे पेज या ठिकाणी उघडावे लागेल. नंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकून नोकरी सुरू करणे आवश्यक आहे. उर्वरित माहिती जसे की निवृत्ती भरावी लागेल. यात पी एफ कर्मचाऱ्यांना या ठिकाणी शो अपडेट डिटेल्सवर क्लिक करणे आवश्यक आहे.
नंतर कर्मचाऱ्याला स्क्रीनवर अठ्ठावन्न वर्षाची पूर्ण तारीख, पन्नास वर्षाच्या वयात लवकर निवृत्तीसाठी पेन्शन सुरुवातीची तारीख दिसून येईल. तुम्ही पन्नास वर्षानंतरही पेन्शनचा लाभ घेऊ शकता. लवकर निवृत्तीमध्ये पेन्शनची रक्कम कमी होते आणि अठ्ठावन्न वर्षानंतर तुम्हाला पूर्ण पेन्शन मिळेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने पेन्शनचे गणित अशा पद्धतीने असणार आहे व एकूणच या ठिकाणी पी एफ कर्मचाऱ्यांशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत व एकूणच E P F O news P F कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले याबद्दल एकूणच मिळणार छप्परफाड पेन्शन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.